हो, तर बघताय समोर माऊली dhaba. म्हणजे असं वाटत असेल तुम्हाला का एखादा फार्म हाऊस आहे, बाजूला झाडी आहे आणि समोर मध्ये बरोबर आहे माऊली dhaba. Dhaba, माऊली dhaba. तर मंडळी बघताय निसर्गाच्या सानिध्यात असलेला आपला माऊली dhaba आणि तो बरोबर आहे आपल्या जावळे गावाच्या बाजूला. म्हणजे समजू शकताय बाजूला पूर्ण जंगल आणि आपला dhaba. चला तर जाऊ आपण धाब्याच्या आतमध्ये. तर बघताय भरपूर मोठा आहे, म्हणजे बसण्यासाठी सेपरेट तुम्हाला तुमचा एकदम बोलताय ना प्रायव्हेट जशा रूम असतात ना तशा रूम इथं बनवलेल्या आहेत. ओपनमध्ये सुद्धा बसण्याची जागा आणि भरपूर मोठा आहे, भरपूर टेबल आहेत लावले इथं, म्हणजे कोणाला जागा कमी पडायला नको. फक्त धाब्यासाठी मेन असतं ते इथलं धाब्यावरचं आपलं फूड. ते फूड कसं आहे, ते फूड बनवण्याची पद्धत कशी आहे ते तुम्हाला मी सविस्तर दाखवणार आहे. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या आणि लवकरात लवकर ढाब्याला व्हिजिट करा. तर आम्ही तर बसलो ना थम्सअप घेऊन, नाही ना मी पूर्ण नाही, पण व्यवस्था आहे इथं बसण्याची, काही काळजी करू नका, व्यवस्था आहे इथं. चाकण्याचा आयटम पण भारी भारी आहेत आणि एकदम प्रायव्हेट आहे बघा व्यवस्था. गावठी आयटम वगैरे एकदम जबरदस्त ऐकलंय, आज टेस्ट करू, त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण रिव्ह्यू देईन की आयटम कसे आहेत. तर बघताय मंडळी आपल्या ढाब्यावरचे स्पेशल आयटम फक्त इथं आपण आणलेत, फक्त स्पेशल, ज्यांचा ढाब्यासाठी जास्त डिमांड असतं, गावठी आयटम आणि आपले खाडीतले आयटम. खाडीतले आयटम म्हणजे आपली सगळ्यात फेवरेट तुम्हाला माहिती असेल आपली चिंबोरी, आणि त्याच्यापेक्षा अजून बरोबरचं टक्कर म्हणजे आपली अंबारना सुकट जवला.
हे स्पेशल आयटम आहे, हे कोणी कुठं सांगितलं असेल धाब्यावर मला माहिती नाही, पण इथं अवेलेबल आहे. आणि इथली अजून एक स्पेशालिटी तुम्हाला सांगताय, जर तुम्हाला आपल्या फॅमिलीसोबत सुद्धा जर हा फूड एन्जॉय करायचा असेल, म्हणजे आपले गावठी आयटम स्पेशली आपल्या गावातील लोकांना खायला मिळतात, पण जे असे उलव्यासारखे ठिकाण राहतात त्यांना नाही भेटत. आणि ते जर तुम्हाला खायचे असतील तर तुम्हाला इथं 1 वाजेपासून दुपारी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत खायला भेटतील फॅमिलीसोबत. बाकी dhaba चालू असेल 2 वाजेपर्यंत, त्याचा काही प्रश्न नाही. अजून काय आपल्याकडं?
गावठी कोंबडा वगैरे सर्व आहे.
गावठी कोंबडा. त्यासाठी तुम्हाला खाली नंबर जो दिसते त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून पहिले तुम्हाला सांगायला लागेल की बाबा मला हे आयटम पाहिजे. तर चला फटाफट आपण टाइमपास नाही करणार, फटाफट हे सगळे आयटम मी तुम्हाला सांगतो कशी टेस्ट आहे, कसे बनवलेत, हे कसे वाटले खायला. सगळ्यांना माहितीच आहे आपली स्पेशालिटी काय आहे आणि आपल्याला जास्त काय आवडतं. हे आपली चिंबोरी, तिला सुपटणार आहोत आपण. चिंबोरी मी नॉर्मली एक हाताशी खातो, पण जर चिंबोरी 2 हाताशी खाली नाही तर ते चिंबोरी नाही असा मला समजला, म्हणून हल्ली मी 2 हात लावायला लागलो. बाबा आबा भरलीच आहे. बघ कवटाची चिंबोरी आहे कडक. हे बघा, बघताय पूर्ण अशी भरलेली आहे कवटान चिंबोरी. भरल्या चिंबोरी भेटतील ना कवटाच्या, मग त्याच्यासाठी पण कॉन्टॅक्ट करायला लागेल पहिला.
नक्की नक्की. हां, हो.
भरल्या चिंबोऱ्या सुद्धा भेटतील कवटाच्या, सध्या सीझन कमी आहे पण तुम्हाला भेटतील. आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला पहिला कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावर कॉल करायला लागणार आहे. चला आपण आता ही चिंबोरी पहिली एन्जॉय करूया, बघूया चिंबोरी कशी बनवली. घरगुती, एकदम एकदम घरगुती, भारी आहे. चिंबोरीचं एक वैशिष्ट्य आहे का जर चिंबोरी भरलेली असेल तर चिंबोरी ती भारीच लागते. एके माणसाचा पोट ते एके चिंबोरीच भरेल अशी चिंबोरी भरली आहे. चिंबोरी चिंबोरी दमभर भरलेली आहे, मजा येणार आहे वाटतं खायला. चिंबोरी चिंबोरी 2 हाताशी खायची मजा, भारी एकदम भारी. हे बघ कसा कवटान भरले आहे, जबरदस्त. एक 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 सगळे आयटम तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे कसं झालं. बाकी चिंबोरी भारी झाली, बाकीचे आयटम तर म्हणजे असं म्हणजे सुगंध सुटलं त्यावेळेस वाटतंय का मजा येणार आहे जेवायला. आता ही आपली समोर तांदळाची भाकरी एकदम बघा खापरीवरची भाकरी, एकदम खापरीवरची भाकरी आहे. आणि खापरीवरची भाकरी स्टार्ट करणं आहे पहिला मी काय दाखव रे समोर, बुक्कट सुकट आपला कोलिम जवला. हे तुम्ही कसाही खा, सुका करा ओला करा, कसाही बनवा, त्याला टेस्ट भारीच असणार आहे.
अजून इकडं आंबार पण आहे. काही लोक कर्दी बोलतात, कडक एकदम, म्हणजे चाखण्यासाठी तर भारी आयटम आहे. तर हे आपण मधील मधील टेस्टसाठी घेऊ. चला, आता हे गावठी जे आयटम आहेत ते पहिले ट्राय करू. मंथन सांगेल, मंथन काय ट्राय करायचा?
ठीक आहे, Mundi.
Mundi, हे बाई Mundi आहे, मस्त आहे, भारी Mundi. हे जे आयटम असतात ना, हे जास्तीत जास्त जेवढं आपण चांगले साफ करू त्याच्यावर डिपेंड असतात ते कसे होतील. शिजली पण एकदम भारी, म्हणजे अशीच क्वालिटी भेटेल ना आपल्या येतील ना कस्टमरला.
100%, 100%.
पण एक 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 गोष्ट ट्राय करतोय. पण स्पेशल उलवेकरांसाठी एक इथं म्हणजे सुवर्ण संधी आहे बघा. तुम्हाला जर पाहिजे असेल Ulwe Node मध्ये कुठल्याही सेक्टरमध्ये तुम्हाला जर घरपोच पाहिजे असेल तर इथे घरपोच सेवा अवेलेबल आहे. खाली नंबर आहे, त्याच्यावर फक्त कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ते काय पाहिजे, म्हणजे मटन पाहिजे, गावठी कोंबडा पाहिजे किंवा Vajari Mundi काही पाहिजे ते तुम्हाला डायरेक्ट घरपोच भेटेल, होम डिलिव्हरी. आता आपण ट्राय करू Vajari, आपली फेवरेट आहे माहिती आहे ना. ढाब्यावर गेलो आणि Vajari खाल्ली नाही असं होऊ शकत नाही. Vajari पण भारी आहे, जबरदस्त Vajari आहे, चांगली साफ केलेली आहे ती, एकदम भारी साफ केलेली आहे. Vajari जेवढी चांगली साफ होईल तेवढी अजून टेस्ट लागतं, मस्त आहे. तर त्यांच्यासोबत आला भेजा. किसको भेजा पता नहीं, लेकिन हमने भेजा डायरेक्ट मुंह में भेजा. भारे भारे भेजा, भेजा पण भारी आहे. काय काय कशी म्हणजे अशी ऑर्डर विचार करा फक्त, ज्यांना खरंच घरी बनवताय त्यांच्यासाठी तरी भारी आहे. म्हणजे Ulwe Node मध्ये तुम्हाला डायरेक्ट घरपोच भेटते, अजून काय पाहिजे. भेजा खा, भेजा भेजा भारी आहे. बहुतेक आयटम आता आपण ट्राय केलेत. पाय आहे बघा, बकऱ्याचे पाय डायरेक्ट नलीच घेतली.
हे असे भाजून बनवले आहेत ना, भाजले असले ना, भाजलेले तर टेस्ट अजून ती एक वेगळी, तुम्हाला एक वेगळी चव घेतील भाजलेले असल्यावर. भाजलेला मटण पण असं काही ठिकाणी, तर ते पुढचा पुढं, पण सध्या तुम्हाला भाजून बनवलेली आपली पाय, जशी Mundi तसं पाय. अरे त्यांची निघाल काय रे, काय निघला. अजून एक ट्राय मारतोय. भारी भारी बनवलेत, घ्या बस मजा खावाचे. मी आता सगळे आयटम आहेत ना एक एक वर्षी आता मी फक्त तुम्हाला टेस्ट सांगितली, पण आता खायचं आहे, मला भूक लागलेली आहे. आता मी एवढे सगळे आयटम संपवत आहे. तुम्हाला धाब्याबद्दल सगळी डिटेल्स खाली असेल बघा, लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, परत इथला Address तुम्हाला ते डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे.
व्हिजिट करा. ऑर्डर मागवायची तर ऑर्डर पण करू शकता. चला, आम्ही पूर्ण आता या प्लेट संपवतो, पोट भरतो आणि निघतो. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा आणि एकदा ढाब्याला नक्की व्हिजिट करा. बाय.